नमस्कार, आर टी प्रवेश प्रक्रियेअंतर्गत ज्यांना लॉटरी लागलेली आहे त्यांचं हार्दिक अभिनंदन. तर ज्यांना लॉटरी लागलेली आहे त्यांना ॲडमिशन शेड्यूल तेवीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत देण्यात आलेलं आहे. तर या तारखेपर्यंत तुमचे कागदपत्र जे आहेत ते व्हेरीफाय करून तुम्हाला तुमचं ॲडमिशन कन्फर्म करायचं आहे. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच या पोर्टलवर असणारं हमीपत्र. तर येथे हमीपत्र हा टॅब देण्यात आलेला आहे. हमीपत्र म्हणजे सेल्फ डिक्लेरेशन फॉर्म तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. हमीपत्राची तुम्हाला प्रिंट काढायची आहे. त्यामध्ये विद्यार्थ्याचं नाव, अर्ज क्रमांक, विद्यार्थ्याचे आई वडील किंवा जे काही अर्ज डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करता घेऊन जाणार आहे त्यांचं नाव पुढे लिहायचं आहे. त्यानंतर हमीपत्र लिहून देतो याची संपूर्ण माहिती वाचून घ्यायची आहे. येथे तारीख टाकायची आहे, सही आणि नाव आणि मोबाईल क्रमांक लिहून सोबतच्या डॉक्युमेंटसोबत जोडायचा आहे. त्याचबरोबर येथे पाहू शकता की तुम्हाला ॲडमिट कार्ड डाउनलोड करायचं आहे. डायरेक्ट देखील डाउनलोड करू शकता किंवा लॉग इनच्या द्वारे देखील डाउनलोड करू शकता. तर यासाठी सर्वप्रथम ॲप्लिकेशन वाईज डिटेल, अर्जाची स्थिती या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला टाईप करून गो या टॅबवर क्लिक करायचं आहे. तर इथे तुम्हाला पाहू शकता की संपूर्ण डिटेल लॉटरीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे पाहायला मिळेल. ॲडमिशन स्टेटस पेंडिंग पाहायला मिळेल. तर येथे ॲडमिट कार्ड येथे पाहू शकता की व्ह्यू अँड प्रिंट या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे ॲडमिट कार्ड तुम्हाला पाहायला मिळेल. ॲडमिट कार्डवरती तुमच्या पाल्याची संपूर्ण डिटेल तुम्हाला पाहायला मिळेल. तर लक्षात घ्या, संपूर्ण सूचना तुम्हाला वाचायच्या आहेत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुम्ही जो ॲड्रेस दिला आहात तो सेम असला पाहिजे. जर भाडे करार असेल तर तुमचा इथे गुगल जो पत्ता आहे तो मॅच केला जाणार आहे. त्यामुळे संपूर्ण डिटेल काळजीपूर्वक वाचायचे आहे. तर लक्षात घ्या, ऑनलाईन अर्ज करतेवेळी तुम्ही जे डॉक्युमेंट दिले होते ते ते प्रमाणपत्रांची यादी देखील देण्यात आली आहे. तर यामध्ये प्रमाणपत्र जे दिलेले आहेत ते तुम्हाला ते तुम्हाला ओरिजिनल सर्टिफिकेट सादर करावे लागतील. तर येथे पाहू शकता की ॲड्रेस प्रूफ, बर्थ सर्टिफिकेट आणि कास्ट सर्टिफिकेट अशा प्रकारे हे मूळ सर्टिफिकेट तुम्हाला सादर करावे लागतील. याचे झेरॉक्स प्रती देखील तुम्हाला सोबत घेऊन जायचे आहे. तर लक्षात घ्या, याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. तर यामध्ये एकापेक्षा अधिक अर्ज केले असतील तर तुमचे अर्ज रद्द होतील. त्यानंतर अर्जात नमूद केलेल्या सर्व कागदपत्रांच्या साक्षांकित मूळ प्रती घेऊन पडताळणी समितीकडे जायचं आहे. तर लक्षात घ्या, येथे तुम्हाला ॲड्रेस देखील दिलेला आहे. तुमच्या ॲडमिट कार्डमध्ये तुमच्या जवळचे ॲड्रेस पाच ॲड्रेस दिले आहेत, त्यापैकी कोणत्याही एका ठिकाणी जाऊन तुम्ही सदरचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून घेऊ शकता. तर लक्षात घ्या, यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अर्जात नमूद केले कागदपत्रे तुमच्याकडे असली पाहिजे. त्यानंतर भाडे करार हा दुय्यम कार्यालयाचा नोंदणीकृत असावा. फक्त भाडे करार हा पर्याय नाही याची नोंद घ्यावी, परंतु भाडे करार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असला पाहिजे आणि त्याचा कालावधी एक वर्षाचा असावा. सर्व कागदपत्रांच्या दोन कॉपीज तुम्हाला काढायच्या आहेत. त्यापैकी एक संच पडताळणी समितीकडे सबमिट करायचा आहे आणि एक संच तुम्हाला शाळेत सबमिट करायचा आहे. तर लक्षात घ्या, उत्पन्नाचा दाखला आणि जात प्रमाणपत्र इतर राज्यातील चालणार नाही. तर लक्षात घ्या, पडताळणी समितीकडे सर्व कागदपत्रे तपासून घ्यायचे आहेत. तर निवासी पुरावा म्हणून बँक पासबुक या राष्ट्रीयकृत बँकेचे ग्राह्य धरली जाणार आहे. गॅस पुरावा जे गॅस कार्ड आहे ते रद्द करण्यात आलेलं आहे. तर लक्षात घ्या, आपला ऑनलाईन प्रवेश झाल्याची रिसीट पावती, अलॉटमेंट लेटर म्हणजेच हे तुम्हाला ॲडमिट कार्ड आहे ते काढायचे आहेत आणि तुम्हाला हमीपत्र देखील डाउनलोड करायचे आहे. तरी आणि संपूर्ण आवश्यक कागदपत्रे घेऊन तुम्हाला पडताळणी समितीकडे जायचं आहे. तर लक्षात घ्या, व्हेरिफिकेशन कमिटीकडून आल्यावर पालकांना स्कूल कॉपी दिली जाईल. पालकांनी स्कूल कॉपी आणल्यानंतरच शाळेत प्रवेश देण्याची कार्यवाही विहित मुदतीत पूर्ण करावी. लक्षात घ्या, पालकांना लॉटरीद्वारा प्राप्त झालेल्या शाळेची माहिती, भौतिक सुविधा, बोर्ड इत्यादी पाहूनच मग शाळेत प्रवेश घ्यावा. तर अशा प्रकारे महत्त्वाच्या सूचना वाचून घ्यायच्यात आणि हे ॲडमिट कार्ड तुम्हाला प्रिंट काढायचं आहे. तर येथील वेळेत तेवीस तारखेपासून ते एकतीस पर्यंत तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करून शाळेत प्रवेश घ्यायचा आहे. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.